नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण बघणार आहोत पाचवीचा जो गणित विषय आहे त्यामधला दुसरा धडा आपण घेत आहोत sankhyadnyan, आणि या संख्याज्ञानवरचा चौथा उदाहरण संग्रह आज आपण व्यवस्थित सोडवून बघणार आहोत. तर याच्या आधी जो तिसरा उदाहरण संग्रह आपण घेतलेला आहे याच्यामध्ये 6 अंकी संख्या ओळखायच्या कशा, त्या वाचायच्या कशा आणि त्या अक्षरामध्ये कशा लिहायच्या हे अगदी व्यवस्थित समजावून घेऊन आपण तो उदाहरण संग्रह सोडवलेला आहे. तुम्ही अजूनही जर तो व्हिडिओ बघितला नसाल तर Sahaj Shikshan या चॅनलला सगळ्यात पहिल्यांदा सबस्क्राईब करा. प्लेलिस्टमध्ये जाऊन इयत्ता 5वी गणितच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही तो उदाहरण संग्रह बघू शकता. तर आज आपण बघणार आहोत उदाहरण संग्रह चौथा आणि याच्यामधून आपण 7 अंकी संख्या ओळखायच्या कशा, वाचायच्या कशा आणि त्या अक्षरामध्ये कशा लिहायच्या हे अगदी व्यवस्थित बघणार आहोत. तर 6 अंकी संख्या आपण मागच्या व्हिडिओमध्ये जे बघितलं त्याच्यामध्ये कसं होतं, पहिल्यांदा आपण इथे स्थान लिहून घेऊयात, एकक, दशक, त्यानंतर इथे शतक, इथे येतं हजार, इथे येतं दश हजार आणि यापुढे येतं लक्ष. तर सगळ्यात मोठी 6 अंकी संख्या कोणती आहे विद्यार्थ्यांनो? बरोबर, तर सगळ्यात मोठी 6 अंकी संख्या आहे 9,99,999. हा प्रश्न आपण सोडवलेला सुद्धा आहे. तर आता याच्यामध्ये आपण अधिक 1 जर केलं तर याची किंमत किती होणार? इथे येणार 10, वरती आपला हातचा 1, पुन्हा 10 येणार, पुन्हा हातचा 1 येणार, सॉरी इथे पुन्हा येणार 0, पुन्हा हातचा येणार. बघा, त्याच्यानंतर परत हातचा आलेला आहे 9 अधिक 1 10, त्यानंतर परत इथं किती आलेला आहे 0 आलेला आहे आणि इथे किती येणार हे 10 येणार. आता ही संख्या आपल्याला काय करायची आहे, वाचायची आहे, ओळखायची आहे. चला तर याच्यामध्ये एकच्या वरती किती शून्य दिलेले आहेत, 1 2 3 4 5 6 आणि हा 1 म्हणजे किती अंकी संख्या झालेली आहे, ही 7 अंकी संख्या झालेली आहे. तर ही जी संख्या आहे ही किती अंकी संख्या झालेली आहे, 7 अंकी संख्या झालेली आहे. तर आता हे जे लक्ष आहे या लक्षापुढे सुद्धा एक स्थानिक स्थान असतं, त्याचं नाव आहे दशलक्ष आणि हे जो 1 येणार हा या दशलक्षच्या खाली येणार. म्हणजेच आता ही किंमत वाचायची कशी, तर 10 लाख. म्हणजेच आता ही किंमत आपल्याला कशी वाचायची आहे, 10 लाख इतकी ही किंमत आपल्याला वाचायची आहे. आता काही वेळेला तुम्हाला किंमत सांगितली जाते 77,00,514 ही संख्या तुम्हाला लिहिण्यास सांगितली तर ती तुम्ही कशी लिहाल, तर याप्रमाणेच लिहायचं आहे. 77 लाख सांगितलेलं आहे म्हणल्यानंतर इथे येणार 77, त्यानंतर किती आहे 50,017 जर सांगितले तर हजारच्या खाली येणार 50 आणि हे येणार 17. तर ही झाली आपली 77,50,017 ही संख्या.
ठीक आहे, तर याच्यावरूनच आपण पूर्ण जो उदाहरण संग्रह 4 आहे हा व्यवस्थित समजून घेऊयात. आता आपला जो उदाहरण संग्रह आहे याच्यामध्ये पहिला प्रश्न विचारलेला आहे तो आहे संख्या वाचा आणि त्या अक्षरामध्ये लिहा, हा प्रश्न त्यांनी दिलेला आहे. तर आपण मी ज्या सगळ्यात पहिल्यांदा काय करते, ज्या सगळ्या संख्या त्यांनी दिलेल्या आहेत त्या लिहून काढते, आपण त्या वाचण्याचा प्रयत्न करूयात आणि अक्षरामध्ये कशा लिहायच्या हे सुद्धा बघूयात. चला विद्यार्थ्यांनो, आपण आता या उदाहरण संग्रहामधला पहिला प्रश्न बघणार आहोत जो की विचारलेला आहे संख्या वाचा आणि त्या अक्षरामध्ये लिहा. ठीक आहे, तर आता या ठिकाणी मी संख्या लिहून घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला वाचायचा प्रयत्न करायचा आहे. पहिली संख्या काय दिलेली आहे बघा, पहिली संख्या आहे. आता जर तुम्हाला वाचायला अवघड वाटत असेल तर या ठिकाणी एक सोपी ट्रिक मी पहिल्यापासून जी सांगत आली आहे ती म्हणजे याच्या स्थानांची नावं इथे लिहून घ्यायची. तर हा असतो एकक, हा आहे दशक, हा आहे शतक, हा आहे हजार, त्यानंतर येतो दश हजार, त्यानंतर लक्ष आणि हा येणार दशलक्ष. ठीक आहे, आपण आता स्थानं जी आहेत ती लिहून घेतलेली आहेत, त्यामुळे तुम्हाला संख्या वाचायला सोपं जाणार आहे. तर पहिली संख्या आपण वाचूयात, 25,79,899. राईट, किती आहे संख्या? 25,79,899. तर ही संख्या आपल्याला अक्षरामध्ये लिहायची आहे. लिहूयात, 25,79,899. ठीक आहे, तर ही झाली आपली पहिली संख्या. दुसरी संख्या काय आहे बघा, 30,70,506. दुसरी संख्या काय वाचलेली आहे आपण? 30,70,506. 30,70,000. चलो, दुसरा प्रश्न आपला कंप्लीट झाला. आता तिसरा यामधला एक 45 लाख किती सांगितलेला आहे या ठिकाणी बघायचं आपण, 45,71,504. बरोबर, लिहूया. पुन्हा एकदा वाचून दाखवते, 45,71,504. त्यानंतर पुढची संख्या वाचायची आहे बघा, पुढची संख्या आहे 21,09,900. तर या ठिकाणी जो दश हजार आहे याच्या स्थानावरती कुठलीही किंमत त्यांनी दिलेली नाही, म्हणजे फॉर एक्झाम्पल 10,000, 60,000, 45,000, 33,000 असं दिलेलं नाही, त्यांनी 9 दिलेलं आहे. त्यामुळे ही संख्या किती येणार? 21,09,900. 21,09,900. ही झाली आपली चौथी संख्या. पाचवी संख्या काय दिलेली आहे बघा, 43,07,854. पाचवी संख्या काय दिलेली आहे? 43,07,854.
तर अक्षरामध्ये ही आपण अशी संख्या लिहिलेली आहे. त्यानंतर पुढची संख्या खूप सोपी आहे विद्यार्थ्यांनो, जरा तुम्ही थोडासा प्रयत्न करा ही संख्या वाचण्याचा, नाही जमलं तर मी सांगते. चला वाचायचा प्रयत्न करायचा आहे. खूप सोपी आहे पुढची संख्या, त्यानंतरची पण सोपी आहे आणि त्यानंतरची सुद्धा सोपीच दिलेली आहे. तर काय असेल ही संख्या, जरा वाचा. बरोबर, तर ही संख्या आहे 50 लाख. इतकी सोपी संख्या आहे. काय आहे? 50 लाख. तर लिहायला सुद्धा अक्षरामध्ये खूपच सोपं आहे, 50 लाख. चला लगेच लिहून झालेलं आहे आपलं. त्यानंतर पुढची संख्या ही सुद्धा सोपी आहे, वाचण्याचा प्रयत्न करा. किती आहे दिलेली? 60 लाख 10. 60 लाख 10. चला ही पण खूप सोपी आहे. त्याच्यानंतर आठव्या नंबरची बघा, आठव्या नंबरची सुद्धा सोपी आहे, जरा वाचण्याचा प्रयत्न करा तुम्ही. चला सांगा काय असेल. बरोबर, तर ही आहे 70 लाख 100. किती आहे? 70 लाख 100. तर ती आपण कशी लिहिणार? 70 लाख सॉरी 100. बरोबर. तर ह्या पहिल्या प्रश्नामधल्या 1 ते 8 हे जे प्रश्न दिले होते ह्या आपण संख्या वाचलेल्या आहेत आणि अक्षरामध्ये सुद्धा लिहिलेले आहेत. तुम्ही जर हे वहीमध्ये नोट डाऊन करून घेत असाल तर या ठिकाणी व्हिडिओ थोडा पॉज करायचा आहे, सगळे व्यवस्थित लिहून घ्यायचं आहे आणि मग पुढचा व्हिडिओ लगेच स्टार्ट करायचा. चला विद्यार्थ्यांनो, प्रश्न पहिल्यामधले आपले हे 4 प्रश्न बाकी होते, ते की संख्या वाचा आणि अक्षरामध्ये लिहा, हे आता आपण पूर्ण करूया. त्यानंतर आठवा दिलेला आहे 80,01,000. आता हे ओळखायचं कसं किंवा वाचायचं कसं, यासाठी मी काहीतरी ट्रिक सांगितलेली आहे, थोडीशी आठवायची आहे. ट्रिक काय म्हणजे इथे आपण लिहून घ्यायचं, हे एकक, हे दशक, हे शतक, हे हजार, हे आहे दशहजार, हे आहे लक्ष आणि आता आपण जे शिकवत आहोत ते स्थानासाठी आहे दशलक्ष. ठीक आहे, चला आता वाचायची आहे संख्या, आता वाचायला सोपी जाणार आहे. कोणती आहे? 80 लाख. हजारच्या स्थानावरती किती अंक दिलेला आहे? 1. पुढे किती आहे? सगळे शून्य, त्यामुळे 80,01,000 ही आहे ही संख्या. आता आपण ही अक्षरामध्ये लिहूया, 80 लाख 1,000 1,000. त्याच्यानंतरची पुढची कुठली आहे बघा, 90 लाख, हे तर आपल्याला या तवणीवरून कळालेलं आहे. त्यानंतर दश हजारच्या स्थानावरती किती आहे? 1 आहे, त्यामुळे हे किती येणार? 10. आणि पुढचे किती येणार? 0 0 0 आहे म्हटल्यानंतर ते किती असणार? 10,000. म्हणजे आपली संख्या किती असणार? 90,10,000. चला लिहूयात आपण, 90 लाख, 90 लाख, पुढे किती आहे? हे 10,000.
मघाशी हजारच्या स्थानावरती 1 होतं, त्यामुळे आपण किती घेतलं? 1000. आता दश हजारच्या जागी इथे 1 आहे, त्यामुळे ही संख्या आपली किती होणार? 10,000. त्यामुळे ही संख्या वाचताना आपण कसं वाचणार आहोत? 90,10,000. इथे येणार हजार. चलो पुढचा 11वा. आता 11वी संख्या मात्र तुम्हीच वाचायची, तुम्ही पटकन ती अक्षरामध्ये सुद्धा लिहायची आहे. तुम्ही पहिल्यांदा हे प्रयत्न करून बघा, नंतर मी हे सोडवणार आहे. जमतंय का? चला लिहूयात. काय आहे? 91 लाख, 91 लाख ही आहे ही संख्या. आणि त्याच्यानंतरची आता ही संख्या किती आहे? 99 लाख. बर, त्यानंतर 99,000. चला त्याच्यानंतर हळूहळू वाचायचं 900 आणि हे 99, म्हणजे संख्या किती झाली आपली? 99,99,999. आणि ही 7 अंकी सगळ्यात मोठी संख्या आहे 99,99,999. इथे लिहिते खाली. चला तर हा झाला आपला प्रश्न पहिला जो होता तो आपण कंप्लीट केलेला आहे. आता प्रश्न दुसरा काय सांगितलेला आहे ते आपल्याला बघायचं आहे. तर विद्यार्थ्यांनो, प्रश्न दुसरा हा आहे, काही जिल्ह्यातील महिला सहकारी पतपेढ्यातील ठेवी खाली दिलेल्या आहेत, त्या संख्या वाचा. तर खाली आपण जिल्हे लिहून घेतलेले आहेत, संख्या दिलेली आहेत, म्हणजे त्या ठेवी किती रुपये आहे त्याच्यामध्ये ठेवलेले हे दिलेले आहेत आणि हे आपल्याला फक्त वाचायला सांगितलेलं आहे. त्यामुळे हा प्रश्न सुद्धा खूपच सोपा आहे. चला आपण आता तो बघूया. तर ठीक आहे, तर जिल्हे दिलेले आहेत पुणे, नाशिक, नागपूर, अहमदनगर, औरंगाबाद, यवतमाळ आणि सिंधुदुर्ग. आणि त्या त्या जिल्ह्याच्या पुढे त्यांनी किती ती रक्कम आहे ही दिलेली आहे. तर पहिल्यांदा आपण वाचूयात पुणे. चलो, पुणेमध्ये किती किंमत आहे त्या ठिकाणी मी असं लिहिणार आहे. पहिल्यांदा लिहून झालेलं आहे, आता वाचायला सोपं जाणार आहे. पुणे किती आहे? 94,29,408. चला त्यानंतर नाशिक, नाशिकमध्ये किती येणार बघा, 61 लाख. त्यानंतर 7,000, इथे 7 आणि 0 दिलेला असेल तर किती येणार मग 70,000, परंतु इथे 0 आणि 7 दिलेला आहे त्यामुळे किती येणार 7,187, बरोबर. त्यानंतर नागपूर, नागपूरमध्ये किती आहे 46,53,570. किती येणार 46,53,570. अहमदनगरमध्ये बघा किती आहे, किती येणार आहे पहिल्यांदा 45 लाख, त्यानंतर 43,159. तर आपण संख्या अगदी व्यवस्थित वाचत आहोत. पुढची संख्या औरंगाबाद, यवतमाळ आणि सिंधुदुर्गमध्ये. तर औरंगाबादमध्ये किती आहे बघा, 37, किती येणार? 37 लाख, 37 लाख. त्यानंतर हे किती आहे? इथं दश हजारच्या जागी काय दिलेलं आहे का? नाही, शून्य दिलेलं आहे. हजारच्या जागी किती दिलेलं आहे? 1 दिलेला आहे. त्यामुळे किती येणार हे? 1. किती येणार? 1000. पुढे किती येणार? 282. त्यामुळे आपली संख्या कशी किती झालेली आहे ही? 37,01,282, बरोबर. त्यानंतर पुढची यवतमाळ किती आहे किंमत? रुपये 27 लाख किती आहेत हे? 72,348. आणि सिंधुदुर्गमध्ये, सिंधुदुर्गची आता किती रुपये आहे बघा, हे किती येणार? 58,49,651. तर अशा या सगळ्या ज्या संख्या त्यांनी किंमत दिलेली होती रुपयामध्ये, ही आपण अगदी व्यवस्थित त्या त्या जिल्ह्यानुसार वाचलेली आहे आणि तुमची आता खूप चांगल्या पद्धतीने 7 अंकी संख्यांची ओळख झालेली आहे. त्या ओळखायच्या कशा हे कळालेलं आहे, लिहायच्या कशा हे कळालेलं आहे, अक्षरामध्ये लिहायच्या कशा हे सुद्धा तुम्हाला कळालेलं आहे. पण काही विद्यार्थ्यांना याच्यामध्ये काही डाऊट वाटत असेल, काही अवघड वाटत असेल तर तुम्ही मला लगेच कमेंट करून विचारू.